हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवलेलं आहे माकूळ फिश. तर ही फिश ना लहान मुलांची प्रचंड फेवरेट अशी फिश आहे, कारण की यामध्ये एकही काटा नसतो आणि ते खायला खूप इझी असतं, तेवढेच प्रोटीन्स असतात आणि तितकंच हे चविष्टसुद्धा असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी तुम्हाला लहान मुलांना फिश खाऊ घालायचं असेल आणि अगदी प्रोटीन्स असलेलं फिश तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माकूळ ही फिश ट्राय करू शकतात. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माकूळ फ्राय करणार आहात, माकूळ रेसिपी करणार आहात तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. नक्कीच तुम्ही ह्या माकूळ मच्छीच्या प्रेमामध्ये पडाल, इतकी सुंदर रेसिपी आहे. तर चला तर मग ही साधी सोपी मच्छी कशी बनवायची ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर इथे मी माकूळ फिश घेतलेला आहे, छोटे छोटे असतात त्या, तर व्यवस्थित साफ करून घ्यायच्या. शाईची पिशवी असते त्यांच्या पोटामध्ये, ती साफ करावी लागते. आत्ता ही जी फिश आहे ना ती मला त्या मच्छीवाल्या काकींनीच साफ करून दिली, त्यामुळे मला तुम्हाला दाखवता येणार नाही आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा मी दुसरी रेसिपी ट्राय करेन याची तर तुम्हाला नक्कीच सांगेन की साफ कशी करायची ते. पण सध्या जर तुम्हाला ही फिश ट्राय करायची असेल तर तुम्ही तुमच्या ज्या मच्छी घेणाऱ्या काकी आहेत त्यांच्याकडून तुम्ही साफ करून घेऊ शकतात. तर आता स्वच्छ मी मच्छी धुवून घेतलेली आहे, बारीक बारीक असे रिंग्स करून घेतलेले आहेत त्याच्या आणि त्यामध्ये मसाले घातलेले आहेत. मसाल्यामध्ये हळद, आगरी मसाला, थोडासा गरम मसाला, थोडासा तंदुरी मसाला, त्यानंतर घातलेला आहे मीठ, एक छान असा लिंबू पिळून घेतलेला आहे अर्धा, त्यानंतर घालणार आहे आलं लसूणची पेस्ट. तर मस्तपैकी ही पेस्ट बनवलेली आहे मी, आलं लसूण आणि मिरची, हिरवी मिरची या तिघांची मिळून पेस्ट बनवलेली आहे. खूप छान होते, प्रत्येक भाजीमध्ये इझिली त्याचा यूज होतो. तर ही पूर्ण संपूर्ण पेस्ट वगैरे सगळं काही मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर ह्या मच्छीचा ना खूप सुंदर वास येतो आणि खूप छान लागतात. म्हणजे लहान मुलं जसे कुरकुरे चविष्ट चवीने खातात ना, तसेच आमच्याकडे हे छोटे मुलं ही माकूळ फिश छान अशी चवीने खातात. तर छानपैकी हे करून घेते आणि 10-1 मिनटं आपण वाट पाहूया. मस्तपैकी फिशला संपूर्ण मसाल्याची छान अशी टेस्ट लागेल म्हणून ते मुरवून ठेवूया. तर 10 मिनटानंतर बघा गॅस ऑन करायचा आहे आणि गॅसवर ठेवायचा आहे पॅन. पॅन तापल्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे मी तेल, जरा थोडंसं जास्त घातलेलं आहे आणि तेल तापून झाल्यानंतर ना मस्त सुगंधित वास येण्यासाठी घातलेला आहे हा छान हिरवा असा ताजा कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला आहे. त्यानंतर घातलेलं लसूण, लसूण आणि कढीपत्त्याची पूर्ण टेस्ट ह्या माकूळ मच्छीला खूप भारी असं अप्रतिम लेवलला घेऊन जाते. आणि संपूर्ण जे माकूळ मच्छी आहे ना ती यामध्ये अशी पसरून ठेवायची आहे.
तर ही मच्छी जी आहे ना ती मी कुरकुरीत करणार आहे, कारण की मला ड्राय खायची आहे, तर त्यासाठी मी ही कुरकुरीत करून घेणार आहे. तर सुरुवातीला मच्छीमध्ये पाणी असतं, त्यामुळे मच्छीला पाणी सुटतं, तर संपूर्ण पाणी आटून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे संपूर्ण पाणी आटेपर्यंत वाट पाहायची आहे. तर बघा हळूहळू पाणी आटलं जाते आणि त्याचा रंग पहा तुम्ही मच्छीचा, खूप भारी लागतं. म्हणजे आमच्याकडे याला मटण म्हणून संबोधलं जातं, कारण की अगदी मटणासारखी त्याची चव असते ह्या मच्छीची. माकूळ म्हणजे स्क्विड फिश आणि हे ऑक्टोपससारखे असतात आणि याचे भरपूर फायदे असतात. यामध्ये प्रथिने भरपूर असतात, ओमेगा 3 भरपूर प्रमाणात असतो. तर बघा माझं हे झालेलं आहे, तर आता बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे. आता मी थोडंसं जरा कुरकुरीत होण्यासाठी ठेवते. तर संपूर्ण पाणी आटून झालेलं आहे, फक्त मी आता हे कुरकुरीत करून घेणार आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मी लोच ठेवणार आहे आणि जरा 1-2 मिनटासाठी हे गरम करून घेणार आहे. खूप पटकन आणि झटकन असे हे फिश तयार होतात आणि याचे खाण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. घरात जर महिला प्रेग्नेंट असेल किंवा स्तनपान करणारी महिला असेल तर त्यांच्यासाठी तर हे अगदी वरदान आहे, कारण की यामध्ये भरपूर सारे लोह आहेत, प्रथिनं आहेत. त्यामुळे गर्भवती महिलांसाठी किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी खूप छान असं हे पोषक तत्व देणारे फिश आहेत आणि ओमेगा फॅटी ॲसिड तर भरपूरच आहे, त्यामुळे पूर्ण स्किनला आणि केसांसाठी तर खूपच छान आहेत. तर असे भरपूर सारे बेनिफिट्स देणारी स्क्विड फिश म्हणजे माकूळ रेडी झालेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी, छान कुरकुरीत झालेली आहे. आता मी यावर घातलेला आहे थोडीशी कांद्याची पात होती घरामध्ये, ती घातली आणि कोथिंबीर घातली आणि मस्तपैकी गरमागरम भाकरी तांदळाची आणि त्यासोबत ही सुकं असं हे स्क्विड फिश म्हणजे माकळ्याचं फ्राय, अतिशय टेस्टी असं हे कॉम्बिनेशन आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पहिल्यांदाच जर तुम्ही माकळी करणार असाल तर सुरुवात तुम्ही ह्या रेसिपीपासून करू शकता. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल आणि त्यानंतर कधीही तुम्हाला माकूळ मार्केटला दिसली तर तुम्हाला ती घेण्याचा मोह आवरला जाणारच नाही. एक नाही तर हजारो प्रकारे या माकूळ मच्छीची आपण रेसिपी बनवू शकतो, पण मी तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला स्टार्टिंगला अगदी साधी सोपी रेसिपी दाखवलेली आहे, जेणेकरून तुमचं प्रेम ह्या मच्छीवर यावं आणि तुम्हाला ती खाण्याची इच्छा व्हावी. तर चला तर मग आजचा हा व्हिडिओ इथे संपवते आणि कधीही तुम्हाला जर माकूळ खाण्याची इच्छा झाली तर हा व्हिडिओ नक्की पहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनलासुद्धा नक्की क्लिक करून ठेवा, म्हणजेच माझ्या चॅनलवर येणारे जे असे छानसे नवीन व्हिडिओज आहे त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल. आणि ही रेसिपी जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या आजूबाजूच्या शेजारच्या बाजारच्या किंवा माहितीतल्या लोकांपर्यंत पोहोचायला हवी, त्यासाठी तुम्ही शेअर नक्की करा.
तर संपूर्ण रेसिपी मस्त झालेली आहे आणि त्यासोबत ही गरमागरम तांदळाची भाकरी, सोबतीला सॅलेड आणि मस्तपैकी ह्या फिशची मज्जाच येणार आहे. खूप भारी लागतो. यामध्ये काटेबिटे बिलकुल नसतात आणि चावायला सोपं असतं. तर लहान मुलांनाही इतकं आवडतं ना, म्हणजे कुरकुरे खावेत असे हे खात असतात. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye bye.